नमस्कार रसिक वाचक श्रोते हो, मी अमृता संभूस आपणा सगळ्यांचं रसिक वाचकच्या तेहतीसाव्या पुष्पात स्वागत करते. आज आपल्याला ह्या कार्यक्रमात ज्येष्ठ चरित्र आणि निसर्ग लेखिका वीणा गवाणकर यांना ऐकण्याची सुवर्ण संधी लाभली आहे. वीणा गवाणकर हे नाव घेतलं की चटकन डोळ्यासमोर येणारं दुसरं नाव म्हणजे एक होता कार्वर. एखाद्या चरित्राशी त्याच्या लेखकाचं नाव कायमच जोडलं गेलेलं असणं म्हणजे काय हे ह्यावरून दिसून येतं. जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर हा अमेरिकेत जन्मलेला एक अनाथ गुलाम, परंतु त्याने जागतिक कृषी क्षेत्रात जी क्रांती घडवून आणली त्याची यच्चयावत कथा वीणाताईंनी इतक्या सुंदर रीतीने मराठी लोकांसमोर मांडली आहे. एक होता कार्वर या पुस्तकाच्या तब्बल पंचेचाळीस आवृत्त्या प्रकाशित झाल्या आहेत. कार्वर सोबत वीणाताई सुद्धा मराठी वाचकांच्या परिचित झाल्या आणि त्यांच्या हृदयात एक स्थान निर्माण केलं. कार्वरच्या यशानंतर त्यांनी डॉक्टर आयडा स्कडर यांचे चरित्र लिहिले. ग्रामीण भागात वैद्यकीय सेवा देण्याचा प्रयत्न जगात प्रथम केला तो डॉक्टर आयडा स्कडर यांनी. आपले ज्ञान मानवी जीवनाची सेवा करण्यासाठी तसेच हिंदुस्थानातील ग्रामीण आरोग्याचा स्तर उंचावण्यासाठी वापरणाऱ्या या अमेरिकन महिला डॉक्टरची ही जीवनगाथा. त्यानंतर वीणाताईंनी सर्प पाळण्याच्या छंदातून जागतिक कीर्तीच्या सर्पतज्ञ झालेल्या डॉक्टर रेमंड डिरमार्स यांचे चरित्र लिहिले. त्या फक्त परदेशी संशोधकांची चरित्रे लिहून थांबल्या नाही, तर त्यांनी जागतिक पक्षी तज्ज्ञ डॉक्टर सलीम अली आणि ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ डॉक्टर खानखोजे यांच्यावर लिहिलेली चरित्रे सुद्धा कमाल आहे. लीज माइटनर आणि गोल्डा मेयर या स्त्रियांची कहाणी सुद्धा रोमहर्षक आहे. ज्यांची नावं सुद्धा आपण ऐकलेली नसतात अशा व्यक्तींवर सखोल अभ्यास करून त्यांची चरित्रे आपल्यासमोर आणण्याचे काम वीणा गवाणकर अव्याहतपणे करत आहेत. महाराष्ट्र शासनाने तसेच विविध संस्थांनी त्यांचे हे कार्य पुरस्कार देऊन गौरवले आहे. दोन हजार सतरा साली जळगावला पहिले पर्यावरण साहित्य संमेलन झाले, त्याचे अध्यक्षस्थान वीणाताईंनी भूषवले होते. तर अशा ह्या जगप्रसिद्ध लेखिका वीणा गवाणकर यांच्याकडे मी पुढची सूत्र सुपूर्द करते व त्यांना रॉबी डिसिल्वा या पुस्तकावर बोलण्याची विनंती करते.
नमस्कार. पहिले ही जरा आपण विशेषण बाजूला करूया, जगप्रसिद्ध वगैरे काही नाही. मराठी वाचकात माहिती असलेली थोडीफार लेखिका एवढंच मला वर्णन पुरे आहे. धन्यवाद. खूप विशेषण देऊन माझा परिचय करून दिलात म्हणून धन्यवाद. खरं तर मी लेखिका असल्यामुळे काय होतं माहितीये, आपल्याला मनासारखा मजकूर उतरेपर्यंत मी लिहिते आणि मग तो फायनल करते. बोलताना थोडी अडचण होते, आपण बोललेलं डिस्कार्ड करता येत नाही, त्या खूप सांभाळून बोलायचा मी प्रयत्न करेन, पण मला आगळ पुगळ बोलायला आवडतं. तर रॉबी डिसिल्वा म्हणजे एकूणच आपण चरित्र का लिहितो, तर आपल्याला काहीतरी दुसऱ्याच्या आयुष्याबद्दल कुतूहल असतं. एरवीच आपल्याला दुसऱ्याच्या आयुष्याबद्दल कुतूहल असतंच, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तो काही वेळेला गॉसिपच्या अंगाने असतो, काही वेळेला त्याचं कर्तृत्व जाणून घेण्याच्या अंगाने असतं. तर मला गॉसिपपेक्षा कर्तृत्व जाणून घेण्याचं आवडतं. विशेषतः मला असे म्हणजे लहानपणापासून म्हणजे थोडंसं आत्मचरित्र आधी सांगावं लागेल, चरित्र रॉबिनचं सांगण्याच्या आधी, की माझं बालपण खूप खेड्यात गेलं. आणि माझ्या बालपणी म्हणजे तुम्ही मला बघून कल्पना कराल की सुमारे सत्तर वर्षापूर्वी, पंच्याहत्तर वर्षापूर्वी ज्या ग्रामीण भागात मी राहत होते तिथे विजेचे दिवे नव्हते, एक शिक्षकी शाळा होत्या, रेडिओ वगैरे नव्हते, मुलींसाठी आउटडोअर गेम्स म्हणजे फुगडी बिगडी सोडलं तर खो खो लंगडी वगैरे क्वचित, इतक्या साध्या शाळातून जिल्हा लोकल बोर्डच्या शाळातून शिकले. परंतु वडिलांच्या माझ्या त्या स्थानामुळे मला पुस्तकं खूप लहानपणी वाचायला मिळाली, लहानपणापासून, आणि बाहेरचं जग त्यातून मला समजत गेलं. आणि आपोआप एक माझी आवड झाली की माझं चरित्र वाचनाकडेच ओढा झाला. मी अधिक प्रमाणात चरित्र वाचायला, आणि हा वाचनाचा ओढाच मला ग्रंथालय ग्रंथपालन शिक्षणाकडे घेऊन गेला. चार पाच वर्ष मी जेव्हा लायब्ररीत काम केलं डॉक्टर आंबेडकरांच्या, <clears throat> तेव्हा मला कळलं की मी फक्त साक्षर आहे. ज्ञानाचे इतकी क्षेत्र आहे, इतकं विस्तृत जग आहे की मला फक्त साक्षर आहे. मी मराठी घेऊन बी ए झालेली बाई, मला लक्षात आलं की ज्ञान हे किती प्रकाराने आत्मसात होऊ शकतं, किती प्रकाराने समोर येत असतं. आणि ज्या पाच वर्षाच्या कालखंडात मी Milind college of arts Aurangabad भरपूर पुस्तकं चाळली, वाचली म्हणणार नाही, कारण मागितलेलं पुस्तक चाळून काय तो विषय, कारण ते इकॉनॉमिक्स असेल, <clears throat> भूगोलाचा असेल, इतिहासाचा असेल, गणिताचा असेल, वेगळ्या वेगळ्यावरची पुस्तकं मागतात, एखादा रेफरन्स विचारतात. त्याच्यामुळे हजारो पुस्तकं मी चाळली. म्हणजे आज थोड्याशा स्त्रियांच्या बद्दल म्हणताना म्हणतो की आम्ही साडीचा असा पोत बघितलं की साडीची क्वालिटी कळते, साडीची, तसं पुस्तकाच्या बाबतीत. त्याच्यामुळे मी वाचनाकडे वळले, चोखंदळ होत गेले किंवा त्याच्यात सिलेक्टिव्ह होत गेले.
कार्वरमुळे मला असं लक्षात आलं कार्वर लिहिल्यानंतर की ज्या पद्धतीचं मी लिहिते त्याला एक वाचक कुणीतरी आहे. कारण ज्यावेळेस माझं हस्तलिखित माधव मनोहर यांच्याकडे गेलो होतं, तर माधव मनोहर कोण हे विचारू नका, आपल्याला माहिती असतीलच, थोर समीक्षक. पहिलंच पुस्तक जेव्हा माझं गेलं माधव मनोहरचे, तेव्हा ते म्हणाले ते मुली, कारण त्यावेळेस मी सदतीस अडतीस वर्षाची होते, मुली हे कोण वाचणार, ह्याला वाचक कुठून आणायचे, हे तू फार बोधप्रद असं, पण ते पाठवून बघ, कोणी छापलं तर छापेल. तर त्याप्रमाणे ते माणूस दिवाळी अंकात आलं आणि त्याला उदंड वाचकांचा प्रतिसाद मिळाल्यावरती मी माझ्या लक्षात आलं की माझ्यासारखी आवड असणारा सुद्धा एक वाचक वर्ग आहे मराठी. आणि त्या प्रतिसादामुळे त्या एकूण आलेल्या लोकांच्या, त्यावेळेस एवढ्या सोशल मीडिया नसताना, इतक्या प्रकारच्या प्रसिद्धी माध्यमं नसताना हे पुस्तक खूप दूरपर्यंत पोहोचलं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्याला जे आवडतं ते पुस्तकाच्या माध्यमातून आपण दूरवर पोहोचू शकतो, जर ते लोक आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करून मात्र ते लिहायला पाहिजे. ते अशी माझी जी पुस्तकं झाली त्याच्या एकामागून एक वेगळ्या वेगळ्या लोकांची मी चरित्र लिहिली. आणि बँकेत एकदा मी बसले होते, तुमच्या स्टेट बँकेत, हातात नेहमीप्रमाणे तिथे गेल्यावर इकडे तिकडे बघण्यापेक्षा हातात पेपर किंवा पुस्तक खाली, माझ्या शेजारी एक व्यक्ती येऊन बसली आणि are you Missus Veena Gavankar असं विचारलं. मी चमकून बघितलं आणि मग लक्षात आलं की ह्या व्यक्तीला आपण पंचवीस तीस वर्षापूर्वी स्टेजवर बघितलंय, हे रॉबी डिसिल्वा, कारण त्यांचे फोटो वगैरे कुठेतरी बघितले. म्हटलं are you Mister Robbie D'Silva? Yes. मग आमच्या गोष्टी सुरू झाल्या. ते म्हणाले तुझं ते आयुष्याच्या सांगाती म्हणून मृत्यूवरचं जे पुस्तक आहे ते मला हवं. मी चमकले, म्हटलं तुम्ही मराठी वाचता कसं? अगं मी माझा रॉबी डिसिल्वा म्हणजे वसईचा, मी ख्रिश्चन मराठीच आहे इथला, आणि तुझं सगळी पुस्तकं मी वाचलेली, तुझे वर्तमानपत्रात येणारी सदरं सुद्धा मी वाचली. तेव्हा मी आश्चर्य वाटलं. म्हटलं तुम्हाला मी आता घरपोच देते, कारण त्याच वेळेस ते चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे. ते नको म्हणे, माझ्या ब्रह्मचार्याच्या मठीत तू यावंस असं काही नाही, मी तुझ्या घरी येईन, कुठे राहतेस? तर माझं घर जवळच असल्यामुळे ते म्हणाले मी उद्या येतो पुस्तक. मग मला आठवलं आमच्याकडे वसईला दोन हजार साली कोकण साहित्य परिषदेचं संमेलन झालं. त्याची स्मरणिका मी काढताना स्थानिक कोण कलाकार आहेत त्यांच्यावर लेख घेतले होते, त्याच्यात एक लेख या रॉबी डिसिल्वांच्यावर. घरी आल्यावर मी उत्सुकतेने तो लेख मध्ये दोन हजार साल कुठे आणि दोन हजार चौदा चौदा वर्षात मी त्यातला मजकूर विसरले, म्हणून तो लेख पुन्हा वाचला आणि मी चमकले. कारण जरी तो चौऱ्या ब्याऐंशी त्र्याऐंशी पर्यंतचीच त्यांचा कारकीर्द सांगणारा तो होता, एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीचा. पण ती सुद्धा एवढी मोठी होती आंतरराष्ट्रीय दर्जाची. ते मी म्हटलं चमकलं, हा अतिशय साधा दिसणारा, सुती कपड्यातला, साध्या चपला, चेपे हॅट घातलेला हा माणूस, अगदी बारीक अंगकाठीचा, म्हणजे रस्त्याने जाताना आपण त्याचे दादही घेतली नसती असा माणूस. आणि हा आंतरराष्ट्रीय कीर्तीचे त्यांनी एवढे पुरस्कार याच्यात मिळवले, त्यातले दोन तीन तर केवळ एकमेव एशियाई ते आहे, आशियात कुणालाही ते दुसऱ्याला मिळाले नाहीत, असे दोन तीन एक्सक्लुझिव्ह पुरस्कार मिळवणारा हा माणूस आहे. तर मी थोडी दुसऱ्या दिवशी ते आले, त्या चमकले, पण ते आले, बसले आणि मग मी त्या अनुषंगाने त्यांना प्रश्न विचारायला लागले. तर ते जुन्या इटलीतल्या गोष्टी, जर्मनीतल्या गोष्टी, याच्यातल्या लंडनच्या गोष्टी सांगायला लागले. आणि ते सांगताना काही त्यांनी नावं घेतली आणि मग मी ते गेल्यावरती गुगलवरती शोधल्या त्या व्यक्ती, तर त्या एफ एच के हेनरियन म्हणजे कोण, तर टॉपमोस्ट डिझायनर. ते बियाट्रिस वॉर्ड म्हणजे कोण, तर टोपोग्राफीतली ती एक संशोधक मोठी स्त्री. आणि अशी तीन चार नावं बघितल्यावर मी चमकले की हा इटलीचा अंतोनी बोझेरीचं नाव सांगतोय, हे सांगतोय, ही सगळी मोठी माणसं आहेत जी त्या माझ्या स्मरणिकेत कुठेही त्यांचा उल्लेख नव्हता, अशी थोर माणसं इथे आहेत. आणि त्यांच्यात हा माणूस वावरला किती, तर साठच्या दशकात, म्हणजे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुढच्या तेरा वर्षात इतकं काही इक्वॅलिटीवर आलेलं नव्हते की गोरी माणसं ब्राऊन माणसाला जवळ करतील. अशा ह्याच्यात तिथे तो पहिल्या दहा डिझायनर मध्ये, अव्वल दहा डिझायनर. माझी उत्सुकता चाळवली. मग ते पुस्तक द्यायला जेव्हा पुन्हा आले तेव्हा मी पुन्हा खणायला सुरुवात केली. त्याने मग आणखीन काही अशा जुन्या गोष्टी मला सांगितल्या, तिकडच्या लंडनच्या गमती, इटालीतल्या गमती, इटालियन बोलून दाखवलं मला आणि झालं. आणि मी म्हटलं, रॉबी तुमच्याकडे खूप सांगण्यासारखं आहे, तुम्ही लिहित का नाही? मला म्हणे भूतकाळात रमायला आवडत, मला पुढचं बघायचंय, वर्तमान जगायचंय, पुढचं बघायचंय. तर मी त्यांना म्हटलं, त्या दोन दोन तास आमच्या गप्पा झाल्या होत्या. म्हटलं मग मी तुमचं डॉक्युमेंटेशन तरी करते. म्हणजे तू काय डॉक्युमेंटेशन करणार? म्हटलं तुमचं काय आहे ते मी नीट मांडते तरी, कारण एवढा तुम्ही सांगताय ते डॉक्युमेंटेशन आहे माझ्याकडे. म्हटलं म्हणजे काय? तुला देतो आणून म्हणाले, सगळं डॉक्युमेंटेशन माझ्याकडे आहे, पण मी लिहिणार नाही. म्हटलं डॉक्युमेंटेशन तरी मला द्या. सुमारे आठ दिवसांनी ती एक किलो जवळजवळ होईल वजन एवढे झेरॉक्स घेऊन आले. त्या माणसाचं वैशिष्ट्य, ओरिजिनल पेपर तो घराच्या बाहेर कधीही त्याने दिला, जे मी मागेन ते झेरॉक्स करून मला द्यायचं. तर जवळजवळ किलो दीड किलो होईल, म्हणजे दोन एकशे पानं होतील एवढे ते व्यवस्थित फायलिंग केलेलं. म्हणजे हे शिकण्यासारखी गोष्ट आहे. त्या माणसाने इतकं सुंदर इंडेक्सिंग जर सगळ्याची फाईल केली होती. अगदी लहानपणापासून त्यांची प्रमाणपत्र, त्यांना मिळालेले काही पुरस्कार असतील ते, लंडनला गेल्यावर काढलेलं बसचं पहिल्या तिकीट ट्रामचं, इथपासून सगळं त्यांनी व्यवस्थित सगळं ठेवलेलं होतं. आणि त्याच्यातला मी त्यांचा बायोडेटा वाटले चकित झाले, जी तुम्ही पुस्तकाच्या मागे बघाल तीन का चार पानं भरून नुसता बायोडेटा होता. कुठे कुठे गेले, कुठल्या प्रदर्शनात त्यांचा सहभाग होता, कुठल्या आंतरराष्ट्रीय पुस्तकात त्यांच्या चित्रांचा समावेश होता, कुठल्या इंटरनॅशनल कॉन्फरन्सला त्यांनी भाग घेतला, बनारस हिंदू युनिव्हर्सिटीच्या ते त्यांनी डिझायनिंगचा कोर्स, कितीतरी गोष्टी त्याच्यात. आणि मी म्हटलं हे तर फार मोठं काम आहे. मग त्यांना मी त्याच्यातल्या एकेकांशी विचारायला लागले. आता तुम्हाला सांगते, तुम्हाला वाटलं असेल हे सांगणं आणि मी रेकॉर्ड करणं हे इतकं सोपं नव्हतं. त्याचं कारण सांगते. रॉबी डिसिल्वांचं बालपण हे अतिशय गरिबीत गेलं, इतक्या गरिबीत गेलं, उपासमार झाली, <clears throat> त्यांना गुरासाठी ठेवलेलं खाणं खावं लागलं, अतिशय हालात. आई ते गोधडी, जर तुम्ही चित्र बघितलं असेल पुस्तकावरचं, इथे खाली गोधडी शिवणारा हात दिसतो. लहानपणी ते आजीच्या मदतीला गोधडे शिवायचे, ती आजी कशी बशी त्याच्यावर गुजराण करायची, ते वाड्यात काम करायचे, भाजीच्या वाड्यात काम करायचे. अशा बालपणात ते जे होता आणि ते गेले ते ह्या वयात, उतार वयात त्यांना ते बालपण फक्त आठवायचं. आणि मी त्यांना सांगा मी रेकॉर्ड करते म्हटलं की ते त्यांची गाडी ती बालपणात जायची आणि मी कशी कशी गरिबी भोगली, मी कसे कष्ट काढले, मग अमक्यानी मदत कशी केली, माझी सावत्राई होती तरी तिने मला कशी मदत केली वगैरे सगळं सांग. आणि ते जेमतेम असं वयाचा दहा बारा वर्षापर्यंत यायचं, त्याच्यात दोन तास गेलेले असायचे. असं दोन तीन तास झाल्यावर मी त्यांना म्हटलं, रॉबी हे किती वेळ तुम्ही तुमचं बालपण सांगा, ह्याच्यातून तुम्हाला बाहेर कसं काढायचं. मी त्यांना एक उदाहरण दिलं, म्हटलं जेव्हा ए पी जे अब्दुल कलाम आपले होते त्यावेळेस राष्ट्राध्यक्ष राष्ट्रपती, त्यांच्या पेपर वाचण्याला किंमत केव्हा आली? ते राष्ट्र राष्ट्रपती झाले. तुमच्या बालपणाला जे कष्ट घेतले त्याला आता तुम्ही तिथे पोहोचल्याशिवाय त्या बालपणातल्या कष्टांची किंमत कळणार. लोकांना तुम्ही काय करता, गरीब अनेक असतात, त्या गरिबीतून तुम्ही वर कसे आलात, त्या विचित्र परिस्थितीतून विपरीत परिस्थितीवर मात करून कसे आलात, ह्याच्यासाठी तुम्हाला सांगावं लागेल. तुमचं बालपण विसरून तुम्हाला बाहेर पडावं लागेल. त्या बालपणाच्या चक्रातून काढण्यासाठी मला त्यांच्याशी खूप कठोरपणे बोलावं, म्हणजे थोडंसं बोलावं लागेल. आणि मग त्यांना त्यांचा पुतण्या शेजारी बसला होता, तो म्हणाला की मॅडम म्हणतात ते बरोबर आहे काका, तू त्या बालपणातच अडकून बसलायस, तुझं बालपण आठवतं, तुला रडू येतं, पण तुझी कथा पुढे जाते. दोन तीन सिटिंग नंतर मी जवळजवळ त्यांची आठ आठ तासांची रेकॉर्डिंग केली. त्यासाठी आयुष्यात पहिला स्मार्टफोन मी घेतला, कारण माझ्याकडे तोपर्यंत साधा नोकियाचा होता. स्मार्टफोन घेतला, त्यांचं रेकॉर्डिंग केलं, त्यांच्या जवळजवळ सहा सिटिंग्स मी घेतल्या, आठ आठ तासाचे रेकॉर्डिंग केले, ते लिहून काढलं हस्तलिखित सगळं मी. कारण तो जी मी म्हटलं ती दोन त्र्याऐंशी, ते मगाशी बोलताना मी म्हणे माझ्या पुस्तकातली त्र्याऐंशी ते त्र्याण्णव ही पानं ही आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या लोकांच्या बरोबर त्यांचं कसे होते संबंध हे सांगणारे आहे. हे मला तपासून घेणं, तुमच्या गुगलवरती जाऊन त्या त्या व्यक्तींचं मोठेपण शोधणं, त्यांचं स्थान शोधणं, की कुठल्या देशातले, काय त्यांचं वैशिष्ट्य हे शोधणं, हे सगळं करावं लागलं. त्याचा मी हस्तलिखित पहिलं करून मी रंजन जोशी म्हणून ठाण्याला आहे, जे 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 स्कूल ऑफ आर्टमध्ये शिकवत होते, जे समीक्षक आहेत चित्रकलेचे, त्यांना दाखवलं. त्यांनी मला या, कारण माझी समजूत वाढवणं हे महत्वाचं होतं. डिझाईन हा विषय मला माहित होता, डिझाईन आणि चित्रकला मी एकच समजत होतो, हे माझं बाळबोध समजूत होतं. डिझाईन म्हणजे काय, कॉर्पोरेट डिझाईन म्हणजे काय, ह्यांनी ग्राफिक डिझाईन म्हणजे काय केलं, टीव्ही ग्राफिक्स म्हणजे काय केलं, हे सगळं मला समजून घ्यावं लागलं. या पुस्तकात मनोज आचार्य म्हणून तुम्हाला एक प्रस्तावना येत आहे, तो सुद्धा कमल कमर्शियल आर्टिस्ट, त्याने मला या बाबतीत समजूत वाढवायला मदत केली. मग सगळ्यांना हा प्रश्न पडला की हा माणूस जर एवढा आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या लंडन मधल्या पहिल्या दहा लोकांच्यात होता, दहा डिझायनर्स मध्ये ज्याचा मान होता, कारण लंडन मधली जे डब्ल्यू थॉम्पसन ही जगातली अग्रगण्य अशी जाहिरात कंपनी, हिच्या या रॉबी डिसिल्वांना बोलवून घेतलं होतं आणि आर्ट डिरेक्टर म्हणून खास त्यांची नेमणूक केली होती. इटालीच्या बोजिरो बोजिरी स्टुडिओ, त्यावेळेचा सगळ्या डिझाईन क्षेत्रातला अव्वल स्टुडिओ, तिथल्या अंतोनी बोजिरीनी ह्यांना अक्षरशः उचलून लंडनहून नेऊन दीड वर्ष इटालीला ठेवलं. तर हा माणूस हा इतका जर त्यांच्या क्षेत्रात मोठा आहे आणि दबदबा असलेला आहे, ज्याला म्हणजे मी त्यांचं हे बघितले तेव्हा नव्वद पंच्याण्णव दोन हजार सालापर्यंत जो माणूस परदेशात वेगळ्या वेगळ्या एक्झिबिशन मध्ये प्रदर्शनात त्यांची मांडली जात होती, हा तुमच्या वसईतच काय पण महाराष्ट्रात सुद्धा का माहित नसावा, हा मला प्रश्न. मग मी ते जे त्यांचे लोगो होते वेगळे वेगळे, ते मी रंजन जोशी आले, दीपक घारे आले, या सगळ्यांनी ते बघितले आणि त्यांनाही ते पडलं की हा माणूस खरोखरच खूप मोठा आहे. मग त्यांचं जे वर्क होतं सगळं ते जाऊन आम्ही त्यांच्या घरी बघितलं, कारण त्यातली माझी समजूत नव्हती. दिसायला छान दिसलं म्हणजे नुसतं सांगून चालत नाही, ते काय आहे ते समजून घ्यावं लागतं. तशी डिझाईन क्षेत्रातल्या अनेक गोष्टी, आज तुम्ही ओल्ड स्पाइस बघता, केलॉग बघता, या सगळ्याची डिझाईन्स त्या रॉबिननी केलेली आहेत. रॉबिननी भारतात प्रथम पॅकेजिंग आणलं. आपण पुड्यातले बिस्किटं खात होतो, तुम्हाला आठवत असेल, तुमच्या लहानपणी कदाचित नसेल, पण माझ्या लहानपणी साध्या कागदी बॉक्स ह्याच्यात पुड्यात बिस्किटं मिळायची. ते पॅकेजिंग भारतात रॉबिननी आणलं.
हा माणूस कोण? मी मग त्यांच्या समकालीन ब्रँडन परेरा असो, जयराम पटेल असो, सुदर्शन पांडे असो, ह्यांच्या अनेकांच्या मी भेटी घेतल्या, रॉबिनचं काम समजून घेतलं. आंतरराष्ट्रीय त्या खरोखरच आहेत का, का मला फक्त वाटते माझ्या गावाला म्हणून ह्याच्यातून मी बाहेर पडायचं, व्यक्तिपूजेच्या जवळ मला जायचं, हे सगळं मी तपासून घेतलं. मग रंजन जोशींनी त्यातले काही लोगो सिम्बॉयसिस कॉलेजच्या स्कूलला पाठवले, त्यांचे विद्यार्थी तिथे, त्यांना त्याच्या आजही ते कसे लागू पडतात किंवा आजही कसे ते ताजे आहेत हे समजून घेतलं. तर असं अनेक अंगाने मला रॉबिनचा शोध घ्यावा. आणि या सगळ्यात माझ्या लक्षात आलं की या माणसाची माणूस म्हणून मोठे आहे की ज्या सावत्राईंनी त्यांना लहानपणी आसरा दिला, व्यवस्थित बोललं, त्यांची देखभाल केली, त्या सावत्राईसाठी जरा मागचा आवाज येतोय मला, मागे आवाज येतोय, डिस्टर्ब होतोय.
श्रीकांत, म्यूट कर सर्वांचे.
आईने त्यांना वडवलं होतं त्या आईसाठी. जेव्हा ते पासष्ट साली लंडनहून आले परत, त्यावेळेस त्यांना पुन्हा थॉम्सननी बोलवलेले असताना ते गेले नाहीत, कारण ह्यांनी आईसाठी ते अविवाहित राहिले होते. आईची शेवटपर्यंत सेवा केली आणि आई शेवटची दहा वर्ष ते ती आई जवळजवळ बिछाण्यावर झोपून होती. अशा वेळेला स्वतःचा करिअरचा वगैरे विचार न करता लंडनकडे पाठ फिरून ते भारतात राहिले. स्वतःचा छोटासा स्टुडिओ काढला. कुठेही तडजोडी कराव्या लागू नयेत. त्यांनी मला अनेक किस्से सांगितले, ते नाव न घेता मी त्याच्यात मांडले की टेबलाखालचा जो व्यवहार असतो तो न करता त्यांनी आपलं क्षेत्र स्वच्छ, आपलं स्टुडिओ स्वच्छ ठेवलं आणि त्यांनी कलेचा आनंद घेतला. म्हणजे ते म्हणायचं मी केलं काम की माझं त्याच्यातलं हे संपलं, मला कलेचा आनंद घ्यायचा. आणि जेव्हा आले तेव्हा अतिशय साधू वृत्तीने निवृत्त होऊन ते जगत. ते एक माणूस म्हणून मला वाटलं. तरेवेपणा थोडासा होताच त्यांच्यात, कारण ते ब्रिटिशांच्या ह्याच्यात राहून आल्यामुळे. जेव्हा मी वसईत म्हणाले मी चौकशी करायला लागले तर बऱ्याच जणांना हा पेंटर म्हणजे कोणते माहित नाही, याचं काहीतरी होतं एवढंच माहित. वसईत ते तसे दुर्लक्षितच राहिले, कारण स्वभाव त्यांचा थोडासा फारसा मिसळण्याचा हा नव्हताच. दुसरी गोष्ट जी होती ती त्यांच्या कलेचा जी जाण असायला पाहिजे ती नसल्यामुळे असेल. आणि शो बिझनेसमध्ये जे माणसं पुढे जायचा प्रयत्न करतात तसा त्यांचा स्वभाव नसल्यामुळे ते पुढे राहिले. परंतु त्यांनी स्वतःच्या कलेशी तडजोड केली आणि तिचं जे मोठेपण आहे, तिच्यासाठी जे करायचं त्याच्यासाठी धडपड आहे, कलेची जी आसक्ती, तो सगळा जो प्रवास आहे तो बालपणापासून ते परदेशी जाऊन तिथे स्वतःचे शिक काय म्हणूया आपण स्वतःचे मुद्रा उठवण्यापर्यंत सगळा जो प्रवास आहे तो एक मला माणूस म्हणून फार मोठा वाटला. आणि मला असं वाटतं नेहमी आपण समाजाकडे दोष म्हणजे माणसाने हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे म्हणतो, त्यावेळेस समाज व्यवस्थेत आपण या गोष्टी कुठेतरी लक्षात घेतल्या पाहिजे की आपल्या आजूबाजूला जेव्हा अशा व्यक्ती वावरत असतात तेव्हा त्यांचे काही असतील दोष ते दुर्लक्ष करून त्यांच्यातली आम्ही जेव्हा म्हणतो की ही समाजाचा दर्जा जो वाढतो, सांस्कृतिक दर्जा जो समाजाचा वाढतो ते अशा कलाकारांच्यामुळे वाढत असतो. तर या सांस्कृतिक जे आपलं संचित आहे ते जपण्याचं, त्याला प्रोत्साहन देण्याचं काम व्हायला हवं. या पुस्तकामुळे त्यांच्या हयातीत त्यांना ते बघायला मिळालं आणि हाच मला आनंद असा मिळाला, मगाशी आपण बोलताना मिळालं तसं की ह्या माणसाला मी अक्षरबद्ध करू शकले. आणि त्यांच्या पुस्तक निर्मिती करताना तर फारच मला काय म्हणूया धास्ती होती किंवा धाक होता अशासाठी की त्या ते स्वतः बुकमेकर असल्यामुळे त्यांच्या मनाला मनासारखं होईपर्यंत ते पुस्तक पूर्ण झालं नसतं. मी लिहिलेला प्रत्येक शब्द आणि शब्द त्यांनी तपासला, माझ्या हस्तलिखित हस्तलिखिताच्या कोपऱ्यावर स्वतःचं सिग्नेचर केलं आणि मग त्यांनी ओके. तर हा माझ्यासाठी एक वेगळा अनुभव होता. मी आजपर्यंत कुठल्याही जिवंत माणसाचं चरित्र लिहिलेलं नाही. माणूस हयात असताना त्याचं चरित्र लिहावं याच्या विरोधात मी आहे, कारण त्या माणसातलं एक जे वलय असतं, त्याची जी प्रभावळ असते, त्यांचे आजकालच्या भाषेत जे पंखे किंवा चमचे असतात त्यांचा त्रास होण्याची शक्यता असते. जिवंत असताना माणूस शेवटच्या क्षणी बदलू शकतो, ती शक्यता सुद्धा लक्षात घ्यावी लागते, शेवटच्या वर्षात बदलू शकतो. परंतु माझ्या लक्षात असं आलं की ॲज it is ते पंच्याऐंशी वर्षाचे झालेले आहेत, त्यांनी त्यांची कलेचं हे थांबवलेलं आहे, काय म्हणूया आपण त्यांचा व्यवसाय थांबवलेला आहे, हौस म्हणून काहीतरी करतायत. अशा वेळेला ह्या माणसाची मुलाखत घेऊन हे संचित वसईचं, हे संचित मराठीचं, हे संचित भारतातल्या एका आद्य डिझायनरचं म्हणून जपणं हे मला माझं एक जबाबदारी.